नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. शिवजयंती महोत्सव जुन्नरमध्ये 3 दिवस सुरू आहे आणि हा उत्सव खरं तर आपण पाहिलं तर माझ्या डाव्या हाताला अगदीच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि तो लक्षवेधी ठरतोय शिवप्रेमींसाठी, शिवभक्तांसाठी. आणि जर जुन्नरचा रस्ता जर पाहिला तो वेगवेगळ्या शिवकालीन वेशींना सजवण्यात आलेला आहे आणि हे सगळं झालं आहे ते जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून. त्याचबरोबर त्यांनी शिवरायांच्या अगदीच लक्षवेधी ठरणारे हे पोस्टर या ठिकाणी लावण्यात आलेत. शिवरायांवर होणारे बालसंस्कार, त्याचबरोबर आपण जर या ठिकाणी पाहिलं तर रायरेश्वराची पवित्र भूमीमध्ये स्वराज्याची शपथ घेतानाचा शिवरायांचा पोस्टर या ठिकाणी लावला आहे. हे पोस्टर दिवसा जेवढे सुंदर दिसतात, शिवभक्तांचं लक्ष वेधून घेतात, त्याचप्रमाणे रात्रीच्या LED लाईटमध्ये देखील हे पोस्टर अगदीच शिवभक्तांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात आहे. आणि शिवजयंती आहे त्यामुळे जुन्नर तालुका संपूर्ण भगवामय झाला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर किल्ले शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे यांचा देखील शिवभक्तांच्या स्वागताचा पोस्टर या ठिकाणी लावण्यात आला आहे. त्याचबरोबर जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झाला आहे आणि याच पर्यटन तालुक्यातील काही महत्त्वाची जी स्थळं आहेत ती जसं की कुकडेश्वराचं मंदिर असेल, खंडोबाचं मंदिर असेल, अष्टविनायकाचे जे 2 गणपती असतील, अशा प्रकारचे विविध GMRT असेल, तालुक्यातील धार्मिक जी स्थळं आहेत जसं की कपर्दिकेश्वर मंदिर, त्याचबरोबर कळमजाई माता, मुक्ताबाई माता नारायणगाव, रेडा समाधी आळ्याची, त्यानंतर कुलस्वामी देवस्थान नळावणे, मळगंगा माता पिंपळवंडी असे विविध प्रकारचे देवस्थानं आहेत जी आहेत ती या ठिकाणी त्यांचे पोस्टर लावण्यात आलेत आणि ते प्रचंड शिवभक्तांना खुणावतात ते. असेच नवनवीन जर अपडेट तुम्हाला पाहायचे असतील तर आवाज भारती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.